भाजपाचे माजी खासदार रामदास तडस यांना राम मंदिरात पूजा करण्यापासून पुजाऱ्याने रोखले. राम मंदिरातील ट्रस्टीचा संतापजनक प्रकार, नागरिकांमध्ये संतापाची लाट. देवळी शहरातील राम मंदिरात रामनवमीच्या दिवशी उत्सव सुरू असताना भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रामदास तडस दर्शनाकरिता मंदिरात गेले असता राममूर्तीजवळ पूजा करायला जाण्यापासून तेथील ट्रस्टी असलेल्या पुजाऱ्याने रोखल्याची संतापजनक घटना घडली आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष शोभा तडस, भाजपाचे माजी नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांच्या व पुजाऱ्यांमध्ये गाभाऱ्यात प्रवेश नाकारण्यावरून मोठा वादविवाद झाला. भगवान रामाच्या मूर्तीजवळ प्रवेश करताना सोहळे जानवे परिधान केले आहेत का अशी विचारणा केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अखेर माजी खासदारांना कठड्याच्या बाहेरच हार अर्पण करत बाहेरूनच प्रभू श्रीरामाचे दर्शन करून समाधान मानावे लागले. माजी खासदारांना रामाच्या मूर्तीजवळ प्रवेश नाकारल्याने व अपमानित केल्याने मंदिरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सर्वसमक्ष ही घटना घडल्याने उपस्थितांनी भुवया उंचावल्यात. माजी खासदार रामदास तडस यांनी त्यांच्या सोशल मीडियावरील फेसबुक पोस्टमध्ये गाभाऱ्यापासून लांब पूजा व दर्शन करत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. क्षणातच ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. भाजपाच्या माजी खासदाराला मूर्तीजवळ जाण्यापासून अडवण्याच्या गंभीर घटनेमुळे लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. माजी खासदार व ज्येष्ठ नेत्यांना जर मंदिरात ही वागणूक दिल्या जात आहे तर सर्वसामान्य भक्तांचं काय? भगवान श्रीराम वनवासात असताना शबरीचे उष्टे बोर खाल्ल्याची घटना अनेकदा कथा वाचनातून ऐकत असतो. यातूनच सर्वसामान्य जनतेचा अयोध्येचा राजा भगवान रामाची प्रचिती येते. परंतु देव आणि धर्माची मक्तेदारी असलेल्या लोकांकडून कायम सर्वसामान्यांची उपेक्षा केली जाते. सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.